शेतकरी मित्रांनो, आत्ता जी तुम्ही व्हिडिओ क्लिप पाहिली, अशा प्रकारे राज्यात पाऊस सुरू आहे. कराड या ठिकाणी देखील खूप पाऊस झालेला आहे. गारपीट राज्यातील बहुतांश भागात झालेला आहे. मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणी पाऊस झालेला आहे. आत्ताची व्हिडिओ क्लिप पाहिली असेल, त्यामध्ये कशा प्रकारे पाऊस सुरू होता. हा पाऊस रात्रीच्या वेळी जे आहे ते पश्चिम महाराष्ट्रातील काही भागात व मराठवाड्यात देखील बऱ्याच ठिकाणी अशा प्रकारे पावसाने हजेरी लावलेली आहे. अजून आता पावसाचा जोर कालच्यापेक्षा जास्त वाढणार आहे. आता ज्या ठिकाणी पाऊस जरी झाला नसेल तर त्याही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आता वाढत चाललेली आहे मोठ्या प्रमाणात. येत्या 2 ते 3 तासामध्ये पावसाचा जोर अधिक होण्याचा अंदाज आहे. महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह तीव्र अशी पावसाची दाट शक्यता आपल्याला सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. आता कोणत्या ठिकाणी जास्त पाऊस राहील ते तुम्हाला पाहायला मिळेल. बऱ्याच जणांनी चॅनलला सबस्क्राईब केल्याचं दिसत नाहीये. खाली तुम्हाला पांढऱ्या किंवा काळ्या कलरमध्ये सबस्क्राईब बटन दिसत असेल, त्यावरती क्लिक करून आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. जे चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांना त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज सर्वात अगोदर पाहायला मिळेल. तुम्ही तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून नक्कीच सांगा. व एक महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की हवामानाचे अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. तर चला पाहूयात आता सविस्तर जिल्ह्यांचे अंदाज. आता एकंदरीत जर विचार केला तर सध्या स्थितीला मॉडेलनुसार तुम्ही इकडे बघू शकता, जो आपल्याला चाळीसगाव कन्नडचा भाग पाहायला मिळत आहे. या भागामध्ये वादळी वाऱ्यासह तुफान पावसाची हजेरी लागण्याचं चित्रही दिसून येणार आहे. तशातच जर विचार केला तर आता पावसाची तीव्रताही दिवसेंदिवस काही भागात वाढत जाईल. तसेच मालेगावचे भाग असतील या भागात देखील पावसाचं प्रमाण हे आता वाढत जाणार आहे. तसेच इकडे कन्नड तालवेडच्या भागात येत्या 1 ते 2 तासामध्ये वादळी परिस्थिती निर्माण होईल. काही भागात सध्या पावसाला सुरुवात देखील झालेली आहे. तसेच काही भागात गारपीट झालेली आहे. गारपिटीचा व्हिडिओ देखील तुम्हाला दाखवतो, तुम्ही एकदा हा गारपिटीचा व्हिडिओ बघा. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ बघितलाच असेल. अशा प्रकारचा गारपिटीसोबत पाऊस राज्यातील बऱ्याच भागात झालेला आहे. कराड या ठिकाणी अशी परिस्थिती देखील अक्षरशः पाहायला मिळालेली आहे. तीव्र अशा स्वरूपाची गारपीट कराड असेल, इकडे मराठवाड्यातील जालना जिल्हा असेल, याही ठिकाणी तुफान गारपिटीने झोडपलेले आहे. अशातच आता पावसाचा जोर अजून वाढणारे जिल्हे जर पाहायला गेलं तर पुढच्या 2 ते 3 तासामध्ये मनमाड तालुका, तालवेडचा भाग असेल, मालेगाव असेल, सटाणा असेल, या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस राहील. या पट्ट्यात चांगली पावसाची हजेरी लागणार आहे. तुम्ही इकडे स्क्रीनकडे बघू शकता. तसेच वणी सातपुडा या भागातील शेतकऱ्यांनी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून त्यांच्या जिल्ह्याची नावे देखील कमेंटमध्ये सांगितलेली होती. आता ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केला असेल त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज आपण सर्वात अगोदर देऊया. तुम्ही देखील चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकावं. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण लवकरात लवकर देऊयात. तर आता या भागाचा जर विचार केला, सटाणा सातपुराचा भाग असेल, इकडे वणी निफाडचा भाग असेल, या भागात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यताही 1 ते 2 तासामध्ये तीव्र बनतानाचं चित्र पाहायला मिळणार आहे. पावसाचा जोर अधिक राहणार आहे. अशातच तीव्र स्वरूपाचे ढग हे आता तयार होतानाचं चित्र देखील पाहायला मिळेल. एकंदरीत जर विचार केला तर तीव्रताही पुढे चालून वाढत जाईल. व इकडे जो वैजापूरचा भाग असेल, वैजापूरच्या भागाकडे देखील लवकरच वादळी पावसाचे ढग हे आता सरकतानाचं चित्र पाहायला मिळत आहे. वादळी वाऱ्यासह पाऊस देणारे ढग हे आता निर्माण होतानाचं पाहायला मिळणार असून सिन्नर मार्गे येवला, मनमाड, तालवेड, वैजापूर, कोपरगावच्या भागाकडे हे सिन्नर करून ढग आता सरकतानाचं पाहायला मिळत आहे. सिन्नरच्या भागाकडून या ठिकाणी वादळी पावसाचे ढग हे आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तसेच संगमनेर, राजूरचा भाग असेल, या भागात देखील आता तीव्र स्वरूपाचं वातावरण सक्रिय होत चाललेलं आहे. संगमनेरच्या भागामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पाऊस लवकरच सुरू होईल. या भागात पाहू शकता आता विजांच्या कडकडाटासह पोषक वातावरण पुढच्या 1 ते 2 तासामध्ये वाढण्याचा अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळत आहे. 2 मिनिटं वेळ काढून जर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्याचा अंदाज सविस्तर तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या भागात पाऊस झालेला आहे का नाही ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकले की आपण जी काय हवामानाची अपडेट देतो, कोणत्या जिल्ह्यात अचानक पावसाचा जोर वाढत असेल, जे काय अपडेट देतो त्या तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर पुढे बघू शकता इकडे शिरूरचा भाग असेल, मलठणचा भाग असेल, कोल्हापूरचा भाग असेल, या भागात देखील चांगला पाऊस वाढणार आहे. तसेच इकडे शिक्रापूरचा भाग असेल, या भागात देखील वादळी वाऱ्यासह पाऊस लवकरच आगमन करत आहे. जोरदार अशी हजेरी या भागामध्ये पावसाची लागणार आहे. तसेच इकडे पारगाव, सुद्रिकचा भाग असेल, या भागात देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळणार असून वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी लागण्याचा एक अंदाज सध्या स्थितीला पाहायला मिळतोय. तसेच पुणे जिल्ह्यामध्ये देखील येत्या 1 ते 2 तासात वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आहे. पुणे, लवासा, सासवडचा भाग असेल, कसमत, खोपोली, चाकणच्या भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. कोणत्याही क्षणी आता पावसाचा जोर आपल्याला या भागामध्ये वाढतानाचं चित्र पाहायला मिळेल. जोरदार स्वरूपाचा पाऊस हा राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, हे 100% निश्चित आहे. तसेच पुढे बघू शकता इकडे जो आपल्याला लोणारचा भाग पाहायला मिळत आहे, गोरेगावचा भाग असेल, लवासाचा भाग असेल, खोपोलीचा भाग असेल, कसमत, चाकण, शिरूरचा भाग असेल, तसेच इकडे अलकोटी, सासवडचा भाग आहे, तसेच इकडे पैठणचा भाग असेल, फलटण असेल, सातारा असेल, या भागात देखील वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची हजेरी लागणार आहे. तर इकडे चिपळूण, खेड, साताऱ्याच्या भागामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पाऊस राहील. या भागामध्ये पावसाचा जोर अधिक राहण्याचा अंदाज पाहायला मिळत आहे. चिपळूणच्या भागात देखील आपल्याला पावसाच्या सरी या चांगल्या स्वरूपाच्या आपल्याला पाहायला मिळतील. चांगल्या स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये पाहायला मिळेल. तसेच इकडे बघू शकता पुढच्या 3 तासानंतर राज्यामध्ये खूपच पावसाचा जोर वाढतानाचं चित्र पाहायला मिळणार आहे. यामध्ये इंदापूरचा भाग असेल, इंदापूर बारामतीचा भाग असेल, या भागात देखील पाऊस राहील. इकडे बघू शकता पुणे, बारामती, इंदापूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, करमाळा, दौंड, खेडचा काही भाग आहे. हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या भागामध्ये राहणार आहे. वादळी वाऱ्यासह हलक्या गारपिटीची शक्यता देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकते. तर त्यानंतर जर विचार केला तर इकडे लातूर जिल्हा असेल, लातूरचा काही भाग असेल, अहमदपूर असेल, परळी असेल, माजलगाव, बीड, केज, जामखेड, करमाळा या भागात देखील वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता जास्त आहे. मात्र मॉडेलनुसार अधिक पाऊस आपल्याला इकडे माजलगाव, बीड, केज, परळीच्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. मात्र हा पाऊस तुरळक ठिकाणी राहील, सर्व दूर पडणार नाहीये. मात्र ज्या ठिकाणी पावसाचा जोर वाढेल त्या ठिकाणी गारपिटीची शक्यता नाकारता येत नाहीये. गारपिटीचा धोका हा पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत पाहत चला, तुमच्या जिल्ह्याचा तालुक्याचा अंदाज सविस्तर पाहायला मिळेल. तर पुढे बघू शकता इकडे जो अहिल्यादेवी नगरचा भाग आहे, अहिल्यादेवी नगरच्या भागामध्ये देखील वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. तसेच दौंड, पुणेचा भाग असेल या भागात देखील पाऊस राहील. तसेच इकडे बघू शकता आता पैठण ते अहिल्यादेवी नगर, ते अहिल्यादेवी नगर ते दौंड, तसेच करमाळा, तसेच गेवराईचा काही भाग आहे, या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता येत्या 2 ते 3 तासात पाहायला मिळणार आहे. याही ठिकाणी पावसाचा जोर मोठ्या प्रमाणामध्ये वाढणार आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी सतर्क राहणे हे गरजेचे आहे. या भागामध्ये देखील पावसाची तीव्रता ही आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे उत्तरेकडे जसं जाल त्यामध्ये वैजापूर आहे, वैजापूर श्रीरामपूरच्या भागामध्ये देखील आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. इकडे पैठणकडे देखील पाऊस राहील. तसेच जालना, छत्रपती संभाजीनगर, लोणारचा भाग असेल, या सर्वची सर्व भागामध्ये या जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आहे. यामध्ये चिखली, सिल्लोड, कन्नड, मनमाडचा काय भाग असेल या भागामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात अधिक पाऊस आपल्याला इकडे वैजापूर व श्रीरामपूरच्या एक छोट्याशा भागाकरिता पाहायला मिळत आहे व छत्रपती संभाजीनगर व जालना या भागामध्ये व सिल्लोडच्या काही भागामध्ये एक थोडासा अधिक पाऊस पाहायला मिळत आहे. त्यानंतर इकडे कन्नडचा व मनमाडचा जो काही भाग असेल या ठिकाणी हलका पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळेल. तसेच अधिक पावसाची शक्यता असणारे जिल्हे आता आपण पाहूयात. तर इकडे बघू शकता चिखली, वाशिम या जिल्ह्यातून तसेच इकडे यवतमाळ जिल्ह्यातून शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून देखील काल बऱ्याच कमेंट केलेल्या होत्या. आता चॅनलला सबस्क्राईब केले आहे म्हटलं आपण त्यांच्या जिल्ह्याचा अंदाज सर्वात अगोदर देऊयात. तुम्ही देखील चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता या भागाचा जर विचार केला तर चिखली, लोणार, वाशिमच्या भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अशी हजेरी पावसाची लागण्याचा अंदाज आहे. या ठिकाणी तुफान पावसाचे सावट आपल्याला पाहायला मिळणार असून तीव्र पावसाची शक्यता या भागामध्ये सक्रिय होणार आहे. पावसाचा जोर या भागामध्ये पुन्हा एकदा वाढतानाचं चित्र आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशातच इकडे कारंजा, दौंड, पुसद, उमरखेड, हिंगोलीचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता राहील. तर इकडे बघू शकता आपल्याला सेलू पासून नांदेडपर्यंत, तसेच लोणारचा काय भाग आहे, वाशिम, पुसद, उमरखेड, हिंगोलीचे काय भाग आहेत या ठिकाणी पाऊस राहणार आहे. मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता भाग बदलत का होणार आहे. दुपारनंतर खूपच तीव्र पावसाळी वातावरण सक्रिय होईल. रात्री उशिरा देखील पावसासाठी पोषक वातावरण या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. याकरिता शेतकऱ्यांनी सतर्क राहणे गरजेचे आहे. पावसाचा जोर हा वाढत जाणार आहे. पावसाची तीव्रता देखील आता वाढत जातानाचं चित्र हे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच पुढे पाहायला गेलं तर इकडे आपल्याला जो विदर्भाचा भाग आहे, विदर्भाचा भाग कारंजा, यवतमाळ, वर्धा, अमरावती, आर्वी, तसेच पुसद, वाशिम, उमरखेड, यवतमाळ, पांढरकवाडाच्या भागात देखील पावसाची शक्यता राहील. वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकाच व्हिडिओमध्ये सर्व जिल्हे काही घेणं शक्य नाही, त्यामुळे जी काही जिल्हे राहिले असतील त्या जिल्ह्यांबाबत हवामान अंदाज आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच घेऊन येऊयात. त्यामध्ये सविस्तर बऱ्याच जिल्ह्याचा अंदाज देऊयात. तसेच धुळे, नंदुरबार असेल, तसेच इकडे कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, धाराशिव, लातूर असेल, परभणी असेल, या भागात देखील भाग बदलत पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. हा अंदाज देखील शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या. वादळी वाऱ्यासह पावसाची दाट शक्यता या भागामध्ये देखील आपल्याला पाहायला मिळेल. आता पुढील जिल्ह्याबाबत अपडेट लवकरच घेऊन येऊयात. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करू शकता. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.